नमस्कार, मी संतोष केदारे. आज आपण या माझ्या शेतावर तुम्ही पाहू शकता की ह्या शेतीला आपण नैसर्गिक शेती म्हणतो. नैसर्गिक म्हणजे अशी का एकदाच भांडवल टाकायचं, 400-500 वर्ष भांडवल टाकायचं नाही, म्हणून याला आपण नैसर्गिक शेती म्हणतो. बघा आता इकडं आपण चिंच लावलेली आहे, का याच्यात आपण पहिलं पण सदाबहार पेरू लावलं होतं, चिंचामध्येच सदाबहार पेरू मिक्स फ्रूट. मग पेरू 2-4 वर्ष घेतला, चिंचा मोठ्या झाल्या आणि नंतर आपण पेरू काढून टाकलं, बरोबर? का पेरू का लावतो का शेतकऱ्याला शाश्वत आणि 6 महिन्यात उत्पन्न देणार वाण आहे सदाबहार आपला. म्हणजे पेरूतून शेतकऱ्याला उत्पन्न मिळतं आणि दुसऱ्या मालापर्यंत त्यांचे पैसे मिळतं ना. तर आता बघा या ठिकाणी आपण थाई संशोधित चिंच लावलेली आहे. यामध्ये आपल्या का गोड पण चिंच आहे आणि आंबट पण आहे. बघा आता या ठिकाणी बघा इथं आपले 3.5 एकर या चिंच लावलं आहे. बघा किती मोर आलाय, तुम्ही बघू शकता मोर किती आलाय चिंचाला. हे पूर्ण हा पानं कमी मोर जास्त आला.
पानं कमी, मोर जास्त.
बघा आता याला आपण नैसर्गिक शेती म्हणतो आणि याला आपण अजून याला जर तुमचं समजा आता शिर्डी ज्याची जमीन शहरालगत आहे तर त्याला आपण टुरिझम बनवून देतो, ॲग्रो टुरिझम. त्या ॲग्रो टुरिझमचा फायदा असा आहे का जसं इथं आमची शेती पाहण्यासाठी 500 रुपये तिकीट घेतो आम्ही, असे आम्ही 100 लोकांना सवय लावलं आहे का त्या शेतकऱ्याला बनवून दिलं आहे ॲग्रो टुरिझम, का ते शेतकरी आता तिकीट घेऊ राहिले, म्हणजे त्यांना एक उत्पन्न पण चालू झालं ना. तर ज्यांची हा पर्यटन, तर ज्याची शेती जर शहरालगत असेल तर त्यांना आम्ही उत्पन्न प्लस असं टुरिझम बनवून देतो. आणि टुरिझम बनवल्यामुळं काय होतं का जे हौशे नवशे लोक फिरायला येत्या, 1000 रुपये तिकीट जरी ठेवलं, 10 लोक दिवसाला आले शेतकऱ्याचे इथं तर त्यांना 10,000 रुपये रोज चालेल, महिन्याचं 3 लाख रुपये उत्पन्न मिळेल. आणि आंतर म्हणजे आतमध्ये जे काही फळाची बाग लावू आपण, आंबा आहे, पेरू आहे, फणस आहे, त्याचे एक्स्ट्रा उत्पन्न मिळेल. अशा पद्धतीचे हे मॉडेल आहे. ज्यांनाही कोणाला लागवड करायची असलं त्यांनी आमचे संपर्क करा 9028724208.